हा.
चालू केले का?
केलंय.
कुठल्या म्हणशील चालू केले.
केले केले.
जागते रहो. तर मित्रांनो, आज त्याचे 4 वाजले का? सगळं गाव गोळा केलं, जाग केलंय. आता चाललोय आम्ही फिरायला. म्हणलं सगळं गाव उठवून जायचं आता.
परत राहिले लावती पण.
थांब इथे.
अशा तऱ्हेने पूर्ण माल आम्ही 3 टप्प्यात फोडलेले आहे.
तीन टप्प्यात कितीची मग?
कितीची होती?
50.
50ची माळ.
50ची.
50ची माळ 3 टप्प्यात पडल्या दादानं.
दादा ना फोर व्हीलरच्या पुढनं वर घाल गाडी.
चौघात जायचं.
पाच जण. होय, मोठं मोठं.
आलाय सावऱ्या.
लवकर उठत जा की.
ते तुला लाज आहे काय? हा? 3:30ला फोन केलाय मी तुला.
तर मित्रांनो
बघ.
हवेत तरंगली बाहुली उलटी. आता ते इंचू आहे.
नाही, तात्या तुझी बहीण आहे.
ताता इंचू इन. अरे पण कसं ठेवलंय बघ टरकल की.
आपली गाडी चाललेली आहे तरी थोडक्यात.
ही गाडी घेऊन चाललोय. गाडी काय चालू होते?
गाडी चालू होती, सगळं चालू होती. शुभम, गाडी घेतोय का? गिअर टाका येतो का तुला?
मी चालवतो फक्त, घेर टाका.
ब्रेक कुठं आहे ते सांग पहिलं.
मी मग स्टेअरिंग चालवतो. ट्रॅक्टर घेऊन जा.
ट्रॅक्टर घेऊन म्हणजे रातभर जायलाच लागेल.
टायले पण.
अरे परेशान राहील.
नाही, इकडे आता भिजत नसती माझी अजिबात.
फोन करणार.
जायचं म्हणलं की जायचं.
आणि आलं घरापाशी, आलो की कुठं आलो की मग त्या उठणार.
ती पारस- ए, पारूस जायचं असतं.
काय जाणार?
तुझ्या बाना आगो केल्याशिवाय कधी गेलोय माकडा आपण लागला सांगाय.
नाही, आंघोळ केल्याशिवाय नाही गेलो.
मग अरे याला अरे सांभाळतोय तीच माझी चूक आहे.
तिथं उठणार बरं का?
यो.
ए, बाय बाय जायचो ना आम्ही. उठणार. हा, हॅलो, कुठं आहे?
अरे तेव्हा काय आंघोळ बिंघोळ करायची असते का?
अहो, आंघोळ नाही उठलं की निघायचं चाट दिवशी. किती वेळ लागतोय?
अरे, गॅप पडलं, विसरलो आंघोळ करायची असते.
असं वेगळं असतंय. आज उठलो उठलो.
तू पण मला सांगितलं.
पाणी तापवलं गॅसवर स्वतः स्वतः.
अरे पण तू सांगितलं
ए, हो की कडी न वाजवता उघडली तुला ती पण सांगायचं का?
ती सांगायचं तुला का काय?
मित्रांनो, आपण पोचलोय जांबमध्ये. तर ही जामची कमान आहे. इथून आपण आज चाललोय. मंदिराला किती सुंदर असं लाइटिंग केलेलं आहे, बघू शकताय.
चला ना, तोपर्यंत घेऊ नको मला.
मगाशी घेतलाय ब्लॉग मध्ये, पण दिसत त्याचं तोंड.
काढते मग.
दादा.
तिकडं चुकीत चाललोय का?
ते रस्ता आहे सर.
ते काय चुकल्या करतोय सुमे, कुठे चुकीत चालली?
अरे यार, कमान कुठे गेली?
अरे ही काय कमान आहे सुमे?
आणि बार करते.
नाही करते, कुठे करते?
हे काय चार गाड्या आहेत त्या.
गर्दी कशी असेल सुमे आता?
मग मध्येच वाळगला पाहिजे त्या चढाला, तिथनं गाड्या पार्क करायला.
अरे तिथे किती माणसापाशी मागं इथे खड्डा आहे ना.
ते थांब, टेक्नॉलॉजी दाखव र.
भांड्या, तू जर आमच्या एक ब्लॉक केला ना.
ते टेक्नॉलॉजी दाखव की टेक्नॉलॉजी.
टेक्नॉलॉजी करेल
हे गाडी.
अरे
चला चला चला, अंधाराच्या आधी वर चला. अरे वर जास्त लय गरम होतो.
हो, लय गरम होणार. कोणी जर्किन वगैरे घेऊ नका काय. शुभम,
पाण्याची बाटली घेऊ का नको?
ए दादा, अरे बाबा चल.
शुभे दिसतोयस का? ही की बाटली आता.
टॉर्च नाही
मांड्या.
पहिलेच पहिले ठसकावले. श्रीराम जय राम जय जय राम. श्री जरंडेश्वर प्रसन्न. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या VIKRANT NIKAM VLOGSमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही पाच जण आलोय जरंडेश्वरला. तर ह्यो गणेश आहे, सुमित आहे, सौरभ आहे, दिसतोय का रे? आणि ह्यो अंबर आहे.
शुभम आहे, शुभम.
काय शुभम शुभम.
शुभम आहे, शुभम.
तर मित्रांनो, आज आम्ही आलोय.
हा, दिसतोय का शुभम?
मला एक सांगा पहिलं, शुभम दिसतोय का?
झाला व्हायरल, संपला विषय, झाला व्हायरल.
तर आता भाऊ व्हायरल होणार आहे आता.
नाही.
नाही लाका दिसतोय की काय लाका,
थोडासा अंधार आहे त्यामुळे घ्या समजून.
रस्ता दिसणं झालाय फक्त आम्हाला.
लयच अंधार आहे.
किती वाजले त्या?
थोडासा अंधार आहे त्यामुळे घ्या समजून शुभमला आमच्या.
5:30.
5:30 वाजले त्या.
आणि 3:30ला उठून शुभम परत एक तास झोपले.
आता ट्रेकिंग चालू केलंय आम्ही इथलं जरंडेश्वरचं.
इथं ये, इथं मोकळा आहे पाण्याच्यापेक्षा.
मित्रांनो, हा नजारा बघू शकताय. कुठनं
इथं.
पडलो असतो.
मागच्या शनिवारचं बघ की, मागच्या आठवड्यात खंडी पडलेली का नाही तेव्हा तुझं बघ.
हा आहे बघ, तुका दिसतंय की आता.
वा, आज कसा स्टोरी आधी.
तर मित्रांनो, हा व्ह्यू कसा दिसतोय बघू शकताय. दम लागलाय निबार, अजून निम्मा पण डोंगर चढलेला नाही. पहिला एक्सपिरियन्स आहे इथला जरंडेश्वरचा.
ओहे आंबर जास्त कुठं नसते ते.
ही बाकीचे आले त्यामुळे पुढे पुढे चालले ती,
हा, हे बघा.
बाकीचे येऊन गेलेत आधी, त्यामुळे पुढे पुढे चाललेत.
यो,
फर्स्ट टाइम.
इथून पुढे तुम्हाला पण दररोज घेऊन येत जाणार.
बघा कमांडो
हे बघा कमांडो
कमांडो.
खाऊ दे दिवस.
<laughs> ज्यूस निघाला आता.
गाण्या पळायचं होतं ना तुला?
पळलं नाही.
आमऱ्या गाण्या काय म्हणलं माहितीये का, माझं इथं प्रॅक्टिस झालंय. म्हणलं दिसतंय तुझं प्रॅक्टिस किती झालंय इथं.
आता पळत जाईन मी, आता पळत जाईन मी.
हो, पळायचो.
आम्ही तर बरोबर पळायचो.
नॉनस्टॉप पळत जातो
गेलो असतं पळत, पण तुम्ही चुकाला.
हा, हो, आम्ही जमलो यार.
मस्त.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आपण पोचलेलो आहे वर. तिथं आहे मंदिर. लय दम लागलाय, तहान लागली खूप.
पण पाणी आणायचं विसरले. <laughs> आता वर जाऊन प्यायचं. बघू शकताय मित्रांनो, कसा मस्त असा सुंदर असा व्ह्यू आहे. इथून खालचा व्ह्यू बघू शकता.
ए चल ना बाळा, अरे प्रसाद आहे बाबा बाग्या.
आता सध्या आरतीची तयारी चालू होती, कारण की 6:15, 6 ते 6:15च्या आसपास आरती चालू होती इथली. तर मित्रांनो, पहिली आरती आता 6:15ची आरती आम्हाला पहिले आल्यालाच भेटली. आणि जेवढं चाललं होतं तेवढं आरती केल्यानंतर पूर्ण जेवढा थकवा होता तो संपूर्ण निघून गेला आरतीमध्ये. तर आता मागच्या साईडला आलोय, इकडं पूर्ण असं धुकं आलंय. तुम्हाला सनराईज पण दाखवतो. बरं गोंड उचलली.
नको वर नको उचलाय, उचलू वर येऊ वय.
उचल की,
ए थांब, बंद कर की आत्ता.
असू दे की, उचल की, बंद कशाला कर.
कट करेल ती करते.
नाही नाही लागणार लय तर उत्तर नाही.
रुद्या ही आपली प्लेन नाही ना, प्लेन नाही ती.
प्लेन नाही नाही दुसरी आहे का कुठली?
अरे ही प्लेन आहे,
कुठली? ए या बाल करू नको कार्यक्रम.
ही प्लेन आहे की की
अरे याला सगळे लागते खालचं.
पुसून देऊ का?
नाही
त्यांना
अरे आपली देवाला बसली पण मोठी आहे ह्याच्यावर, बारक्यातली काय आंबर.
आमऱ्या ऐक की, हे घे की आमऱ्या ती चाक नाही का अशी करते ती बघ.
मोठे याच्यापेक्षा. अरे ती ते नको राहू दे, कॅन्सल आहे म्हणजे कट करते. नको आपल्याला.
नाही जरा अशी करते पोरं.
खतरनाक असं दुःख पडलंय.
हा बरं चप्पल
मागच्या साईडला ही आहे छोटीशी गुहा, जी उजव्या साईडला खाली जाऊन छोटीशी आहे एकदम.
आज कमी दिसत आहे दोघच.
मोडतंय का?
ओके ओके, चल. तरी बारके आपल्या गावातल्या पेक्षा. हा, तिथं घे, तिथनं डायरेक्ट खाली.
चला आता शुभम मोहिते तयार झाले आहे.
हा हा, झालं. ए किती तार हाल की ती मग. बस बस बस,
आंबर घे चल.
जमले. आंबर आंबर नाही
शर्ट माझा खराब होईल.
आंबर.
खाली नेऊन जा. घे दोघांनी पण.
ए, तुझं जड आहे बरं.
नको, आता बसली ना तर निघायची.
आहे आपल्याकडे
निघणार पण नाही.
काय होत की?
अरे उचल की, लॉगच होईल चांगला आपला.
नाही
नाही यार, नाही एवढी जड.
म्हणजे उचलून होईल.
दादा बोटाला सांगत होतो बघ, हे चांगले बोटाला म्हण डायरेक्ट.
डायरेक्ट. हा, तशी घे, छाती बशी खाली वाक.
धाडस केलंय बरं का.
हा, चल चल चल.
ओहो अर.
काय शुभे, अरे मग झालं, त्या बोटावर येत.
काय माहिती त्याला चक्कर घ्यायला लागलं.
हा?
वाटर काढलं की चक्कर घ्यायला लागलं.
घेतलं की त्याने काय.
घेतलं पण खराब केला शर्ट.
अरे
हा हो, अजून काय?
आंबर गोल मार.
ते होतं आता उचलताना मी उचलली.
बस, मला बी टाकलं मध्ये हळूच. हाय काय, मी पण उचलली. चला काय.
मस्त असा प्रसाद आहे आज. तर सर्वजण जेवायला बसलेत. परतीच्या प्रवासासाठी सुरुवात केली. तर खालच्या साईडला बघू शकता मित्रांनो किती धुकं पडलंय आणि येताना जेवढं दिसत नव्हतं ना, हे फुलं वगैरे आहेत ते दिसत नव्हते अंधारात, पण आत्ता सध्या तुम्ही बघू शकता किती सुंदर असे फुलं आहेत. तर हे संध्याकाळी आम्ही लवकर आल्यामुळं अंधार असल्यामुळं काही दिसत नव्हतं. आमरे आम्ही झोपलो झोपलो म्हणजे झोपलोच.
शेवटचा कॉल झाला का शेवटचा? तू म्हणला का झालं या की.
आणि परत माझ्या डोक्यात विचार आलं, म्हणलं ही शिव्या दिली 100%, म्हणलं मला उठावलं आणि झोपलं ही परत.
शुभेनं बस स्पीड मध्ये फोन उचलला. हाय म्हणलं, हाय हाय बरं का, शुभे म्हणलं म्हणलं शुभे परत दिली ताणून.
फोन अरे फोन उचलला पण ते.
ए, परत एकदा खाली गेले व्लॉग घे म्हणतात.
काल पाऊस पडल्यामुळं पाणी येतंय वरून.
अरे म्हणजे खाली गेले व्लॉग घे.
हा अरे
दिसतोय का मला?
शुभ्या दिसणार की आता,
हा, ते आता दिसतोय का?
सकाळी नाही दिसलं पण आता दिसतोय.
श्रीराम भगवान.
जय हनुमान.
बघा, बाबांच्याकडे बघा, मोटिवेशन घ्या. म्हणजे बाबांना घे मध्ये.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम. आम्ही प्रसाद वगैरे घेतला वरती जाऊन, मस्त एक नंबर असा प्रसाद होता. आम्ही आता रिटर्न आलोय, पायऱ्या लागल्यात म्हणजे निम्म्याच्या पण पूर्ण खाली आलो, जवळ आलो, पण पायऱ्यामुळे पाय दुखते, ती पाय आपटून आपटून. तर फायनली आम्ही खाली पोचलोय पायथ्याशी.
ए, असं कर की. पुढचे पंजाब
उभा बी नको असं उभं राहायला पण उभं राहायची गरज नाही की असं उभा.
<laughs> आमऱ्या पाय बघ माझा
पाय किती
थरथरतोय पाय.
कर घेवर.
किती तसंच होतंय.
ए, गाण्याचा बघ, गाण्याचा, गाण्याचा घे, गाण्याचा. ए भांड्या, गाण्याचा घे, गाण्याचा. काय थांबना या अवस्था झालेली आहे.
तुम्ही कर.
असं
अरे हो, खरंच तर वयम नाही होत.
उभा राहा, उभा राहा, उभा.
आपली गाडी काढलेली आहे, तर आपण चाललोय परतीच्या प्रवासाला.
चला.
नो खजान्याची चाव्या सापडल्या तुम्हाला आता. कोणाच्या आहे काय माहित, कोणाच्या आहे रे
काय
चाव्या हिच्या का काय विषय?
नाही घातली.
आम्ही वर जाऊन आलो जरंडेश्वरला सगळेजण. तर प्रसाद वगैरे टापरून गेला ह्यांनी.
हा बनवलंय, खाल्लाय.
आंबरनं लय खाल्लाय.
चालतंय.
तर चालतंय, कुठं जायचे? <laughs> तर मित्रांनो एक नंबर असं वाटलं वरती जाऊन. पहिल्यांदाच गेलो होतो गणेश आणि मी, ही काय तिघ जण जाऊन आले होते आधीच. हो गणेश, आणि सारखीच जायची आठवड्याला, त्यामुळे ह्यांना माहित होतं.
खतरनाक वाटलं.
आम्ही जाऊन आलो, पण वरती गेल्यानंतर पहिली आरती भेटली तेव्हा पूर्ण जो संपूर्ण जो कंटाळा आलेला पाय बी संपूर्ण असं निघून गेलो होतं. तर आपण चाललोय आता रिटर्न आपशिंगला. तर इथून पुढचा पण ब्लॉग करणार आहे, तुम्हाला बघायलाच भेटेल. तर शेवटपर्यंत राहावा आपल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी जांबमध्ये आहे. जर कोणी तंतार वेब सिरीज बघितलं असेल तर तुम्ही हे मंदिर ओळखू शकताय. तंतार वेब सिरीज आणि YZ boys आपली ह्या ठिकाणी शूट झालं होतं. जांब बुद्रुक फ्रंट व्ह्यू दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हे मंदिर आहे. तर ह्या ठिकाणी तंतार आणि YZ बॉयजचं शूट झालं होतं. सिनेमॅटिक मध्ये आलं.
आपण पोचलोय आता बोरगावमध्ये. तर थोडंसं अंतर राहिलंय Apshinge यायला. तर मित्रांनो, किरण ओढतोय सार. कसा गावला आहे किरणला लागलंय आज कामकाज. तिकडं मक्याचं क्षेत्र आहे, इकडं हत्ती घास दिसतोय, इकडं 10 म्हशी आहेत, या शर्ट आहे ती फार्म हाऊस. <laughs> मस्त पैकी मित्रमंडळी इकडे बसली आहे, बेड टाकून पास आलेत निबार. हे आपला केतन लय दिसना आलाय. हे सौरभ बाब्या इकडे बघ, हे आपला बाबूराव. तर मित्रांनो, आज लक्ष्मीपूजन चाललंय. तर आज सकाळी पण जरंडेश्वरला जाऊन आलो, पण आता लक्ष्मीपूजन होतं, दिवसभर इकडे तिकडे थोडंफार फिरलो. आता आपलं लक्ष्मीपूजन करायचं चाललंय, तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, नाही आलो. तर मित्रांनो, आपला हा आजचा लुक आहे. आपला आहे शिव आणि हा बादल, तर हा आपला विवेक, हा पिस्तूल आणि आपला शिरे रील स्टार. कसा शिऱ्या म्हणाल तसं. न करता पूजन सुरुवात करूया, आणि खूप उशीर झालाय. आणि हे आमचं गाण्या नुसतं फटाकडे घेऊन बसलाय.
आता आपण हो हो पडलो शाडावर. शॉपला शिव आहे,
काय बडबडू नको, काय उपयोग नाही लल्लन, तो रील्सच बनव.
शिव आपला बादल, आपला चिनू, शिव बंडू बघा कसा दिसतोय. चायला तो बाळून काळू बसलेला आहे. शिव ऑफिशियल.
लम का पळती तू
मला फटाकड्याची भ्या वाटते.
का? अरे नाही येत अंगावी, वाजव तू.
तर मित्रांनो, बैल पूजन करायचं चाललेलं आहे आता.
काय करायचं?
लय पण लय जवळ आहेस तोवर ठेवू नको हातात शिरे.
लाव की.
ही गाडी हलवू नको गाडी. तर मित्रांनो, आपला आजचा ब्लॉग इथं संपत आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर प्रत्येक व्हिडिओला लाईक आणि शेअर करा नक्की. तर आपल्या भावाला सपोर्ट करा. तर चला भेटूया नवीन ब्लॉग. Bye bye.